श्रोते हो नमस्कार. यशोमार्ग या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. नोकरी हा विषय प्रत्येकाला गरजेचा. आज प्रत्येक तरुण शिकत असताना नोकरी करणं याच स्वप्नाने पछाडलेला असतो. नोकरीसाठी लागणारे कौशल्य, नोकरीसाठी लागणाऱ्या गोष्टी काय आणि किती आवश्यक आहेत हे प्रत्येकाला माहीत आहे. पण त्या नेमक्या गोष्टी कोणकोणत्या आहेत नोकरीसाठीच्या, ते आज आपण आपल्या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. यासाठी आज आपल्यासोबत आहेत अमित वारंग. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार सर.
अमितजी, ज्या पद्धतीनं मी नोकरी हा विषय निवडला आणि नोकरीसाठी आवश्यक असणारी कौशल्य हा जो विषय आहे, तुमच्या परिचयातून तो पुढे जाईल.
माझं नाव अमित वारंग. मी मूळचा राहणार रत्नागिरीचा. माझं ग्रॅज्युएशन रत्नागिरीमधून कंप्लीट केलं. मी BSc फिजिक्समधनं ग्रॅज्युएशन केलं आणि नंतर मी पुण्याला येऊन माझं MBA complete केलं ह्युमन रिसोर्समध्ये आणि त्यानंतर मी पुण्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केले. सध्या मी इंडिया टॅलेंट ॲक्विजिशन हेड म्हणून कार्यरत आहे.
तर अमितजी, आता रत्नागिरीच्या ग्रामीण भागातून आल्यामुळं आपल्याला माहीत असेल की एखादी नोकरी शोधण्यासाठी किंवा नोकरी करण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य किती महत्वाचे आहेत ते. मग या संदर्भात मुलाखतीची सुरुवात अशी करूया की कुठल्या मुलांनी कुठल्या प्रकारे, म्हणजे कुठल्या फील्डच्या किंवा कुठल्या स्ट्रीमच्या मुलांनी कशा प्रकारे तयारी करावी नोकरी मिळवण्यासाठी. मग सुरुवात करताना आपण टेक्निकल विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी त्यांनी कोणकोणते स्किल्स बाळगावे की ज्यामुळे त्यांना नोकरी मिळेल?
सर, आता मी जर का माझ्या जवळपास 20+ वर्षाचा अनुभव जर का रेफरन्स घेतला तर मी मॅक्सिमम हायरिंग जे केलं आहे ते टेक्निकल फील्डमध्येच केलं आहे. आणि रत्नागिरीचं जर का आपण डेमोग्राफिक बघितलं तर रत्नागिरीमध्ये सध्या पॉलिटेक्निक्स आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत. ओके, तर टेक्निकल जॉबसाठी जर का मुलांना जॉब बघायचा असेल तर ऑफकोर्स डिप्लोमा इंजिनिअरिंग हा एक पर्याय त्यांच्याकडे आहे आणि त्याच्यानंतर डिग्री इंजिनिअरिंग सुद्धा करून मुलं जॉब बघू शकतात. पण सध्या जर का मार्केटमध्ये आपण जर का बघितलं किंवा सध्याचे जॉब मार्केट्समध्ये जर का आपण बघितलं तर मॅक्सिमम ऑपॉर्च्युनिटीज ज्या आहेत तर त्या डिप्लोमा इंजिनियरसाठी अवेलेबल आहेत. जर का मी माझ्याच कंपनीचं जर का उदाहरण द्यायचं झालं तर दरवर्षी आम्ही जवळपास 600 ते 700 डिप्लोमा इंजिनियर्स आणि त्यातले 90% मेकॅनिकल आणि 10% इलेक्ट्रिकल हे जर का साधारणतः म्हणजे डिस्ट्रीब्युशन असेल तर आम्ही हायर करतो. आणि हे हायर करताना आम्हाला भरपूर चॅलेंजेस येतात, कारण डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पहिला कल असतो तो डिग्री करण्यासाठी असतो आणि त्याच्यासाठी ते डिप्लोमा पहिल्यांदा करतात आणि मग डिग्रीसाठी जातात. पण आत्ता जर का करंट जॉब मार्केट आपण बघितलं तर डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पुष्कळ संधी उपलब्ध आहेत सध्या मार्केटमध्ये. आणि माझं असं सजेशन राहील की कारण डिग्री केल्यानंतर जर का तुम्ही मार्केटमध्ये जॉब शोधायला गेला तर number of jobs are limited, म्हणजे जॉब्स खूप रिलेटिव्हली कमी आहेत. पण डिप्लोमा जर का तुम्ही करून जॉब शोधायला गेला तर प्रचंड संधी उपलब्ध आहेत. आणि रिसेंटली एक 6 महिन्यापूर्वी आम्ही एक सर्वे केला होता, त्याच्यामध्ये आम्ही Top 50 companies diploma engineer hire करतात त्यांचा सर्वे केला होता आणि त्याच्यामध्ये बघितलं होतं की जवळपास 5 ते 6 हजार डिप्लोमा विद्यार्थी ते हायर करतात दरवर्षी. त्यामुळे डिप्लोमा झाल्यानंतर तुम्हाला भरपूर संधी मिळतात आणि ह्यातल्या बऱ्याचशा कंपन्या तुम्हाला हायर एज्युकेशन सुद्धा स्पॉन्सर करतात. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर का पुढे इंजिनिअरिंग करायचं असेल तर त्याने डिप्लोमाच्या बेसिसवर जॉब ॲक्सेप्ट करावा आणि त्याच्यानंतर पॅरलली बऱ्याचशा कंपन्या तुम्हाला एज्युकेशन स्पॉन्सर करतात आणि तर तुम्ही मग तुमचं एज्युकेशन कंप्लीट करू शकता आणि तुमचं एकदा डिग्री कंप्लीट झाली की मग तुम्ही त्या बेसिसवर सिनियर जॉब्सना सुद्धा अप्लाय करू शकता. तर असं साधारणतः सर टेक्निकल जॉबचं चित्र दिसतं. डिप्लोमाच्या कम्पॅरिझन आपण जर का डिग्री झाल्यानंतरचे जॉब्स बघायला गेलो तर नंबर ऑफ जॉब्स थोडेसे लिमिटेड आहेत मार्केट्समध्ये आणि बऱ्याचशा ठिकाणी डिग्री इंजिनियर्सची हायरिंग इंटेक हा नेहमी कमी असतो. IT कंपन्यांमध्ये थोडाफार प्रमाणात डिग्री इंजिनियर्स घेतले जातात, पण त्यांचं बॅकग्राऊंड न लक्षात घेता त्यांना 6 महिने ट्रेनिंग जनरली त्यांना डेव्हलपर्सच्या जॉबसाठी डिप्लॉय केलं जातं. कोर इंजिनिअरिंगमध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांचा मी असं सजेस्ट करेन की ज्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत किंवा इव्हन ज्या इंडियन कंपनीज आहेत तर त्याच्यामध्ये जे टेक्निकल जे जे जॉब्स आहेत तर त्याच्यासाठी त्यांनी अप्लाय करावं.
सर, जशा पद्धतीने तुम्ही सांगितलं की डिप्लोमा धारक आणि इंजिनिअरिंग डिग्री धारक यांच्यामध्ये डिप्लोमा धारकांसाठी जॉब चांगल्या प्रकारे मिळतात, डिग्री धारकांना कमी ऑपॉर्च्युनिटी आहे. पण या याच्यात जी कौशल्य आवश्यक आहेत, डिप्लोमा धारक म्हणजे एक 10वी किंवा 12वी नंतर असलेले विद्यार्थी असतात, त्यांचं वयोमान बघता त्यांना मार्केट किंवा त्या असणाऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी ग्रॅप करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी कशा प्रकारे त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि कोणकोणते स्किल्स डेव्हलप केले पाहिजेत?
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. जनरली जेव्हा आम्ही कॅम्पसमध्ये जातो हायरिंगसाठी, मग डिप्लोमा असेल किंवा डिग्री इंजिनिअरिंग हायरिंग असेल, तर सर्वात प्रथम म्हणजे आमचा पहिला क्रायटेरिया असतो तो मार्क्स किंवा पर्सेंटेजवर. आणि मॅक्सिमम कंपन्या म्हणजे आत्तापर्यंत जर काही 5 ते 7 वर्षापूर्वीपर्यंत फर्स्ट क्लास हा एक क्रायटेरिया असायचा बऱ्याचशा कंपन्यांचा की ओके, कमीत कमी 60% मार्क 10वीला किंवा डिप्लोमाला किंवा डिग्रीला पाहिजे. तर आता बऱ्याचशा कंपन्यांनी तो क्रायटेरिया रिलॅक्स करून 60चा 50% आणलेला आहे. तर त्यामुळे त्या क्रायटेरियामध्ये विद्यार्थ्यांना थोडासा एक दिलासा मिळालेला आहे आणि जी मुलं फर्स्ट क्लास मिळवू शकले नाहीत त्यांनाही संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे मॅक्सिमम ज्या कंपन्या आहेत ह्या टेक्निकल आणि ॲप्टिट्यूड टेस्ट कंडक्ट करतात. म्हणजे जशा स्पर्धा परीक्षांसाठी आपण तयारी करतो तशीच आपल्याला ह्या स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा तयारी केली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जनरली जर का डिस्ट्रीब्युशन बघायला गेलं तर रफली अराउंड 33% जे सिलेबस असतो तो टेक्निकल असतो आणि 66% ॲप्टिट्यूड असतो. ओके, तर मुलांनी ह्याची तयारी नक्की करावी, ज्याच्यामध्ये टेक्निकल बेसिक्स आणि ॲप्टिट्यूड स्किल्स. तर ह्याची भरपूर पुस्तकंसुद्धा उपलब्ध आहेत, ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहेत, तर त्याचा त्यांनी करावा. अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे कम्युनिकेशन स्किल्स. कम्युनिकेशन स्किल्ससुद्धा तुम्ही डेव्हलप केली पाहिजेत आणि एस्पेशली म्हणजे इंग्लिशमध्ये तुम्हाला व्यवस्थित कम्युनिकेट करता आलं पाहिजे, तुम्हाला तुमचं इंट्रोडक्शन देता आलं पाहिजे, तुम्हाला तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंड किंवा एज्युकेशन बॅकग्राऊंडबद्दल सांगता आलं पाहिजे. तर कम्युनिकेशन स्किल्स हे खूप महत्त्वाचं आहे. टेक्निकल नॉलेज, तुम्ही जे आतापर्यंत शिकला आहात, डिप्लोमा केला असेल किंवा डिग्री केली असेल, तर तुम्ही जे टेक्निकल नॉलेज गेन केले ते बेसिक कन्सेप्ट तुम्हाला चांगले माहीत पाहिजेत. कारण एक तर टेक्निकल टेस्टमध्ये सुद्धा ते विचारल्या जातात आणि नंतर इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा त्याचा विचार केला जातो. आणि आम्ही सुद्धा जेव्हा इंटरव्ह्यूज घेतो, जी मुलं टेक्निकल टेस्ट क्वालिफाय करतात आणि ज्यांचा interview घेतात, तर त्याच्यामध्ये आम्ही हे बघतो की त्यांचं बेसिक टेक्निकल नॉलेज क्लिअर आहे ना. आणि मुलांना हेही विचारलं जातं की त्यांचे आवडते विषय कोणते. मग त्यावेळी मुलांनी त्यांचे जे आवडते विषय आहेत, ज्याच्याबद्दल त्यांचं म्हणजे त्यांनी व्यवस्थित अभ्यास केलेला आहे किंवा त्यांचा बेस स्ट्रॉंग आहे, तर त्या विषयांबद्दल मुलांनी बोलावं. कारण त्याच्या पुढचे जे प्रश्न असतात ते त्या विषयांशी निगडीतच असतात. त्यामुळे त्यांनी बेसिक टेक्निकल नॉलेज चांगलं एक रिफ्रेश केलं पाहिजे इंटरव्ह्यूला जाताना. कम्युनिकेशन स्किल्स चांगलं डेव्हलप केलं पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर, जेव्हा interview देतात त्यावेळी तुम्हाला पूर्वीचा अनुभव नसतो आणि म्हणून इंटरव्ह्युअर्स जे असतात त्यांचा जास्ती कल असतो की तुमचं बेसिक टेक्निकल नॉलेज चेक करणे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जे डिप्लोमा किंवा डिग्रीला जो प्रोजेक्ट केला असेल त्या प्रोजेक्टबद्दल सुद्धा बरीचशी माहिती विचारली जाते आणि त्या त्या माहितीच्या आधारावर त्यांचं सिलेक्शन होतं. त्या प्रोजेक्टमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं, तो प्रोजेक्ट किती युनिक होता, त्या प्रोजेक्टमध्ये तो प्रोजेक्ट किती वायबल होता, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. तर ह्या एक अशा 3-4 गोष्टी आहेत ज्या मुलांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि कंपनी अजून एक रिसेंट ट्रेंड असा एक दिसतो की एस्पेशली डिप्लोमा हायरिंगमध्ये की बिसाईड म्हणजे नुसतं टेक्निकल स्कोअर किंवा interview चांगला होणे एवढंच नव्हे, तर त्यांना त्या नोकरीची कितपत गरज आहे ही गोष्ट लक्षात घेतली जाते. आणि तो सुद्धा एक क्रायटेरिया म्हणून रिसेंटली डेव्हलप झाला आहे की म्हणजे नोकरीची गरज असेल आणि टेक्निकल नॉलेज थोडंफार बॉर्डरवर असेल तरी सुद्धा त्यांना संधी दिली जाते.
सर, एकूणच बघता त्यांनी ॲप्टिट्यूड आणि त्यांच्या ज्या अभ्यासातल्या म्हणजे मार्क किंवा त्यांचा प्रोजेक्ट याच्यावर त्यांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि गरज ही त्यांची तेवढीच हवी आहे की त्यांना नोकरीची गरज आहे.
नक्कीच.
ह्या सगळ्या गोष्टींनी त्यांनी टेक्निकल जॉबसाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
बरोबर. बरोबर. आणि गरज हा का प्रकार येतोय, कारण एक लक्षात येते की इंडस्ट्रीमध्ये हे जे 5-6 हजार डिप्लोमा इंजिनियर जे जॉब किंवा डिग्री इंजिनियरना जे जॉब मिळतात, तर ते जॉब मिळाल्यानंतर बरीचशी मुलं साधारणतः एका वर्षात किंवा 1.5 वर्षात सोडून जातात. मग ते हायर एज्युकेशनसाठी असेल किंवा पॅरलली दुसरा जॉब मिळाला. म्हणून कंपन्या हेही एक क्रायटेरिया नवीन बघतात की ह्या मुलाला खरोखर गरज आहे का, हा मुलगा खरोखर जॉब करेल का, आणि केला तर ॲटलिस्ट 2 ते 3 वर्ष ह्या कंपनीमध्ये थांबेल का.
त्या दृष्टिकोनातनं ही जी जॉबची गरज आहे, हा जो कन्सेप्ट आहे तर तो अस्तित्वात आला आहे. अदरवाईज आतापर्यंत आम्ही असं कधी म्हणजे जॉबची गरज आहे का ह्या गोष्टीचा कधी विचार केला नव्हता. पण आता कंपन्या त्याच्याबद्दल विचार करायला लागल्या आहेत की खरोखर म्हणजे जर का जॉबची गरज असेल तर तो मुलगा किंवा ती मुलगी आपल्याकडे जास्ती टिकेल किंवा जास्ती दिवस काम करेल, म्हणून ह्या गोष्टी विचारात घेतल्या जातात.
तर याच पद्धतीनं आज आपण बघतो की आपल्याकडं टेक्निकल सोडून आज आपल्याकडं रत्नागिरीला फार्मसी कॉलेजेस आहेत. या लोकांनी आपली नोकरी शोधण्यासाठी किंवा नोकरी मिळवण्यासाठी कशा प्रकारे स्किल्स डेव्हलप करून आपल्या संधी शोधल्या पाहिजेत?
हो सर, फार्मसी सुद्धा परत त्यामध्ये सुद्धा दोन प्रकार येतात, रादर I would say तीन प्रकार येतात. एक म्हणजे डिप्लोमा फार्मसी, त्याच्यानंतर बी फार्म आणि ते एम फार्म. आणि फार्मसी ज्यांचा डिप्लोमा किंवा डिग्री झालेली किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय त्यांना फार्मा कंपन्यांमध्ये पुष्कळशा संधी अवेलेबल आहेत. आणि ऑफकोर्स ह्या फार्मा कंपन्या बऱ्याचशा मुंबई, पुणा, गोवा किंवा अशा ज्या इंडस्ट्रियल एरियाज आहेत तिकडे आहेत, तर तिथे ह्या मुलांना जॉब मिळू शकतात. आणि ऑफकोर्स तुमचं जेवढं एज्युकेशन हायर लेवलला असेल तेवढा तुम्हाला हायर लेवलचे जॉब्स अप्लाय करता येतात. क्रायटेरियाज मोर लेस सेम राहतात. तुम्ही ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा इंटरव्ह्यूला जाता त्यावेळी तुम्हाला बेसिक प्रश्न विचारले जातात. तुमचं टेक्निकल नॉलेज, तुम्ही जे अभ्यासात शिकलाय किंवा तुमच्या करिक्युलममध्ये जे काही शिकलाय त्याच्याबद्दलच प्रश्न विचारले जातात. तुमची फॅमिली बॅकग्राऊंड लक्षात घेतली जाते, तुमची ॲप्टिट्यूड आणि टेक्निकल टेस्ट कंडक्ट केली जाते आणि मग तुम्हाला जॉब दिले जातात. तर ह्या फील्डमध्ये सुद्धा जे पुष्कळ जॉब उपलब्ध आहे.
तर आता तुम्ही बोलत असताना आपण फार्मसीवाल्यांना सुद्धा ॲप्टिट्यूड टेस्ट असते, याचा प्रकार काय असतो ॲप्टिट्यूड टेस्टचा?
ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे सर थोडक्यात स्पर्धा परीक्षा. म्हणजे आपण बघितलं असेल की स्कॉलरशिपच्या ज्या एक्झाम्स असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला मॅथ्स किंवा इंग्लिश वगैरे ह्या गोष्टींबद्दल प्रश्न विचारले जातात, तर तसे ऑप्शनल क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. प्रश्न आणि त्याचे 3 किंवा 4 पर्याय आणि त्याच्यातला तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा. आणि प्रत्येक कंपन्यांचे सिलेक्शन क्रायटेरिया वेगळे असतात. मॅक्सिमम कंपन्या ज्या आहेत ते 50% मार्क्स जर का तुम्ही त्या ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये मिळवले तर तुम्ही ते पास होतात. तर आत्ता म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच इंडस्ट्रीने हे अडॉप्ट केलेली प्रॅक्टिस आहे की इंटरव्ह्यूच्या आधी त्या कंपन्या ॲप्टिट्यूड आणि टेक्निकल टेस्ट घेतात. टेक्निकल टेस्टमध्ये तुमचा टिपिकली सिलेबस कव्हर होतो आणि ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये स्पर्धा परीक्षांसाठी जशी तुम्ही तयारी करता तशी तुम्हाला तयारी करायला लागते. मग त्याच्यामध्ये इंग्लिश असेल, मॅथ्स असेल, तर हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला कव्हर होतात त्यामध्ये.
तर आता इतर जे ग्रॅज्युएट्स आहेत की जे टेक्निकल बॅकग्राऊंड मधून येत नाहीत, यांच्यासाठी जॉब ऑपॉर्च्युनिटीज कितपत असतात आणि यांना काय केल्याने जॉब मिळू शकतील?
सर, जर का टेक्निकल नॉन टेक्निकल जर का तुम्ही क्वालिफिकेशन बघितलं, मग तुम्ही BA BCom, of course म्हणजे प्रत्येक स्ट्रीम्स ह्या वेगवेगळ्या स्ट्रीम्स आहेत. आता आपण सर जर BSc पकडलं तर आता BScसाठी IT कंपन्यांसुद्धा मध्ये सुद्धा संधी उपलब्ध आहेत. तर IT कंपन्या ज्या आहेत तर त्या कोअर टेक्निकल जॉबसाठी इंजिनियर्स किंवा डिप्लोमा इंजिनियर्स घेतात आणि त्यांचे जे IT enabled service related jobs असतात नॉन टेक्निकल, त्या जॉबसाठी ते BSc बॅकग्राऊंडच्या मुलांना सुद्धा हायर करतात आणि तिथे मुलं BSc झालेली मुलं ट्राय करू शकतात. बाकीच्या मुलांना मी असं सजेस्ट करेन की त्यांनी एखादं म्हणजे बिसाईड डिग्री BA, BCom किंवा BSc झाल्यानंतर तुम्ही जर का MBA सारखं एखादा पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला पुष्कळशा संधी उपलब्ध आहेत. आणि MBA झाल्यानंतर बरीचशी स्पेशलायझेशन तुम्हाला MBA मध्ये करता येतात. मग ह्युमन रिसोर्स असेल, फायनान्स असेल, प्रोडक्शन असेल, मार्केटिंग असेल, तर अशी तुमच्या स्पेशलायझेशनच्या प्रमाणे तितके जॉब्स अवेलेबल तुम्हाला मिळू शकतात. आणि आता तसं बघायला गेलं तर मॅक्सिमम जॉब जे आहेत ते मार्केटिंग आणि HR फील्ड्समध्ये आहेत आणि त्याच्या खालोखाल मी म्हणेन की फायनान्समध्ये जॉब्स अवेलेबल आहेत. प्रोडक्शनमध्ये सुद्धा आहेत, पण मग MBA production जर का एखादी कंपनी हायर करत असेल तर त्यांचा प्रेफरन्स असा असतो की ज्याने इंजिनिअरिंगमध्ये डिग्री घेतली आणि मग MBA production केले त्या मुलांना ते प्राधान्य देतात असं.
सर, आत्ता आपण जनरल सगळ्या जे नोकरी शोधतायत यांच्याकडली स्किल्स कोणकोणती असणं गरजेचं आहे, म्हणजे ते टेक्निकल असोत किंवा नॉन टेक्निकल असोत?
सर, सर्वात पहिलं स्किल म्हणजे तुम्ही जो अभ्यासक्रम निवडलाय किंवा जे तुम्ही डिग्री किंवा डिप्लोमा निवडलाय तर त्या अभ्यासक्रमातले तुम्हाला बेसिक्स कन्सेप्ट तुम्हाला आले पाहिजेत. ओके, मी डिप्लोमा इंजिनिअरिंग केलंय किंवा मी डिग्री केली किंवा मी BSc केलंय, BCom केलंय, तर तुम्हाला तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत. तुम्ही जे तुमच्या डिग्री किंवा डिप्लोमाला जे सब्जेक्ट्स आहेत तर त्या सब्जेक्टचं तुम्हाला व्यवस्थित चांगलं नॉलेज पाहिजे, कारण तुम्ही फ्रेशर आहात, त्यामुळे तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जाता तेव्हा तुम्हाला पूर्वीचा अनुभव नसल्यामुळे मॅक्सिमम जो कल असतो तो तुमच्या टेक्निकल किंवा तुम्ही ज्या अभ्यासक्रमात जे शिकलाय त्या कन्सेप्ट्सवर असतो. तर तो तुम्ही एक पक्का एक रिफ्रेशर करा, कारण फायनल एक्झाम झाल्यानंतर सुट्टी असते, त्याच्यानंतर मुलं जॉब शोधायला सुरुवात करतात, तर त्या मधल्या काळात थोडासा ब्रेक होऊन थोडंफार तुम्ही विसरू शकता. तर मी एक सजेस्ट करेन की तुम्ही जो अभ्यासक्रम तुमच्या फायनल इयरला किंवा फर्स्ट किंवा सेकंड इयरला तुम्ही जे मेन कन्सेप्ट शिकलाय तर त्याचा एकदा एक रिफ्रेशर करा, ती पुस्तकं तुम्ही परत वाचा, कारण ते एक तुम्हाला महत्त्वाचं असेल. त्याच्यानंतर जर का टेक्निकल जॉब्स असतील आणि तुम्ही प्रोजेक्ट केला असेल तर त्या प्रोजेक्टबद्दल तुम्ही चांगला तयारी करा आणि त्या प्रोजेक्टमध्ये तुमचा काय रोल होता, तुम्ही त्या प्रोजेक्टसाठी काय तयारी केली होती आणि तुम्ही त्या प्रोजेक्टमध्ये काय अचीव्ह केलं ह्याच्यावर सुद्धा भर दिला जातो. त्यानंतर कम्युनिकेशन, तुम्हाला इंग्लिशमध्ये कम्युनिकेट करता आलं पाहिजे, कारण कुठचेही जॉब्स बघितलेत, मग मल्टीनॅशनल कंपनी असो किंवा इंडियन कंपनी असो, तुम्हाला जर का पुढे करिअरमध्ये प्रोग्रेस करायची असेल तर तुम्हाला इंग्लिशमध्ये कम्युनिकेट करणे मस्ट आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही इंग्लिश कम्युनिकेशनचा प्रॅक्टिस करा. मग तुम्ही कोर्सेस जॉईन करू शकता किंवा तुम्ही तुम्ही मित्रांचं एक सर्कल बनवून तुम्ही त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करू शकता. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही, आणि तुमचा जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाता तर तेव्हा तुमचा ड्रेस कोड हा फॉर्मल असला पाहिजे.
तो एक बेसिक एटिकेट्स आहे. आणि स्पर्धा परीक्षांची तयारी, टेक्निकल आणि ॲप्टिट्यूड टेस्ट ह्याची तयारी केली. 3-4 गोष्टींची जर का तुम्ही तयारी केली तर तुम्ही interview नक्कीच क्रॅक करू शकता.
तर आता जो interview पर्यंत पोहोचणे किंवा या गोष्टीसाठी आवश्यक तुम्ही स्किल्स सांगितले, पण एक आपण ग्रामीण आणि शहरी ह्या दोन भागांचा विचार केला असता आज शहरी भागातले ॲप्टिट्यूड किंवा कम्युनिकेशन्समध्ये जरा उजवे असतात. मग ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपला जो न्यूनगंड आहे कम्युनिकेशन्स मधला, इंग्रजी भाषेचा, तो सोडून किंवा तो कमी करून कशा प्रकारे नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत?
बरोबर. तर त्याच्यावर म्हणजे आता मी स्वतः रत्नागिरीमधून ग्रॅज्युएशन केलं आणि नंतर मी MBA केलं. तर ह्या मधल्या काळात मी अजून एक गोष्ट केली की पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही रोज एखादा इंग्रजी न्यूजपेपर वाचत जा. नंतर मी आमच्या कॉलेजचे एक प्रोफेसर होते, तर त्यांच्याकडे मी जायचो म्हणजे कम्युनिकेशन स्ट्रॉंग करायला. तुम्ही तुमच्या मित्रांचं एक सर्कल बनवू शकता ज्यांचं कम्युनिकेशन चांगलं आहे, त्या मुलांशी बोलून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. कारण सर तुम्हाला जर का आयुष्यात पुढे प्रोग्रेस करायची असेल कुठच्याही फील्डमध्ये तर इंग्लिश ही कम्युनिकेशन लँग्वेज म्हणून मस्ट आहे. म्हणजे त्याच्यासाठी ॲटलिस्ट भारतामध्ये तरी पर्याय नाही आहे. बाकी आपण म्हणजे प्रायव्हेट सेक्टर सोडला तर गव्हर्नमेंट सेक्टरमधले काही जॉब जसे असतील तिथे कदाचित मे बी तुम्हाला थोडाफार त्यातला दिलासा मिळू शकतो. पण इन जनरल जर का प्रायव्हेट सेक्टर बघितलं तर इंग्लिश कम्युनिकेशन हे बऱ्यापैकी मस्त आहे. तुम्हाला जर का खूप पुढे प्रोग्रेस करायची असेल तर कम्युनिकेशन तुम्हाला तुमचं चांगलं करणे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी प्रॅक्टिस, वाचन ह्याच गोष्टीने तुम्ही पुढे जाऊ शकता.
तर या सगळ्या गोष्टीमध्ये एक ॲटिट्यूड ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा असतो, तो म्हणजे बाजूला सारणं कितपत गरजेचं आहे?
आता तसं बघायला गेलं तर सर म्हणजे मी असं नाही म्हणणार की कारण हे जे डिप्लोमा इंजिनियर जे आम्ही हायर करतो आमच्या कंपनीसाठी तर त्याच्यासाठी आम्ही पूर्ण भारतभर फिरतो आणि नुसत्या शहरी नाही पण ग्रामीण भागात पण जातो. तर आता आपण बघतो की साधारणतः टेक्नॉलॉजीमुळे ऑलमोस्ट सगळ्यांकडे मोबाईल्स असतात, सगळ्यांना टेक्नॉलॉजीचा ॲक्सेस आहे, सगळ्यांना जे जे काही नॉलेज डेटाबेस आहे इंटरनेटवर अवेलेबल त्याचा ॲक्सेस आहे. तर त्यामुळे असं नाही की ग्रामीण भागातली जी मुलं आहेत तर ती तेवढी शार्प नाही आहेत. I think त्यांनाही तेवढाच नॉलेजचा ॲक्सेस आहे. त्यामुळे तीही आता बऱ्यापैकी म्हणजे प्रावीण्य दाखवत आहेत आणि पुढे येत आहेत. आणि आम्हाला आता आता म्हणजे पूर्वी असं जाणवायचं की एखाद्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याचा interview घेतला आणि एखाद्या शहरी भागातल्या, तर आम्हाला तो डिफरन्स जाणवायचा. पण आता तो डिफरन्स तेवढा जाणवत नाही. त्याचं कारण आहे की ग्रामीण भागात सुद्धा आता टेक्नॉलॉजी पोहोचलेली आहे, सगळ्यांकडे मोबाईल्स आहेत, इंटरनेट ॲक्सेस आहे आणि मुलं प्रॅक्टिस करतात, सगळ्यांना टेक्निकल डेटाबेस अवेलेबल आहेत सगळ्यांकडे. त्यामुळे तसं आम्हाला विशेष फरक पडत नाही किंवा असं जाणवत नाही की ग्रामीण भागातली मुलं मागे आहेत. आम्हाला असं वाटतं की म्हणजे बऱ्यापैकी ते आता त्याच लेवलला आहेत सगळे.
तर एकूणच याच्यामध्ये नोकरी मिळवणं खाजगी क्षेत्रात म्हणजे प्रायव्हेटमध्ये थोडं सोपं झालंय असं वाटतं का तुम्हाला?
प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरी मिळवणे सोपं असं नाही म्हणणार मी, पण तुम्हाला प्रयत्न करायला लागतील. कारण जर का तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जे जॉब बोर्ड्स आहेत तर त्याच्यावर तुमचा बायोडाटा तुम्ही अपडेट केला पाहिजे आणि नुसता अपडेट करून सोडायचा नाहीये, तर तो रेग्युलरली किंवा आठवड्यातनं 2 ते 3 वेळा तो ॲक्सेस केला पाहिजे. कारण कसं असतं, जेव्हा कंपन्या तुमचा बायोडाटा naukri.com वेबसाईटवर शोधतात, तर तुम्ही जर का एखादा सर्च रन केला तर ज्या मुलांनी लेटेस्ट ॲक्सेस केलेला असतं त्यांचा बायोडाटा किंवा त्यांचा प्रोफाईल, त्यांचे प्रोफाईल पहिले दिसतात. तर मी एक सजेस्ट करेन की जे कोणी फ्रेशर्स किंवा एक्सपिरियन्सवाले असतील, ज्यांनी त्यांचे प्रोफाईल अपडेट केलं असेल, तर आठवड्यातनं 2-3 वेळा, जर का रोज जमलं नाही तर आठवड्यातनं 2-3 वेळा तुमचा बायोडाटा ॲक्सेस करा, तुमचा प्रोफाईल ॲक्सेस करा. म्हणजे एम्प्लॉयर्स जेव्हा सर्च कंडक्ट करतात तेव्हा तुमचे प्रोफाईल सर्वात पुढे दिसून येतील.
तर एकूणच नोकरी मिळवणं आपण जर प्रयत्न केला तर सोपा झालाय आणि खाजगी क्षेत्रात तशा ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
येस.
सर, जाता जाता एक शेवटचा प्रश्न, ज्या ऑपॉर्च्युनिटीज बद्दल आपण म्हणजे संधी कशी मिळवायची हे तर हे केलं, पण संधी कोणकोणत्या आणि कशा कशा पद्धतीनं मिळू शकतात?
मी म्हणेन की जर का तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर पहिली गोष्ट म्हणजे अशा भरपूर जॉब साईट्स आहेत, तर तिथे तुमचे बायोडाटा अपलोड करा. न्यूजपेपर हे मीडियम आहे, पण न्यूजपेपर मीडियम हे आता बऱ्यापैकी कंपन्या वापरत नाहीत, कारण टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स झालेली आहे की सगळ्यांना ऑनलाईन इंटरनेटचा ॲक्सेस आहे. त्यामुळे मुलं ऑनलाईन जॉब शोधतात, तर त्यामुळे त्यांनी जॉब बोर्ड्सवर सर्च करावं. न्यूजपेपर नक्की पाहावा, असं नाही की न्यूजपेपर पाहू नये, पण न्यूजपेपरमधल्या संधी किंवा ज्या ॲडव्हर्टिजमेंट असतील त्या खूप लिमिटेड असतात. नंतर तुम्हाला एखाद्या कंपन्यांना जर का आवडत असेल की ह्या कंपनीमध्ये मला नोकरी करायची असेल, तर प्रत्येक कंपन्याचं करिअर पेज असतं. त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवर गेला तर तुम्ही करिअर पेज शोधायचं, तर त्या कंपन्यांच्या करिअर पेजवर जाऊन तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता आणि अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे संधी मिळते.
तर आज तंत्रज्ञानाचा वापर करून आपण नोकरी शोधू शकतो, तसंच या तंत्रज्ञानामुळे नोकरीच्या संधी वाढल्यात, कमी झाल्यात?
तंत्रज्ञानामुळे सर मी म्हणेन की नोकरीच्या संधी वाढत आहेत, कारण इंडस्ट्रीज नवीन नवीन येत आहेत. AIचा आता बऱ्यापैकी वापर सुरू झाला आहे, नवीन स्टार्टअप्स भरपूर आले आहेत, तर नोकरीच्या संधी वाढतच जात आहेत. कॉम्पिटिटिव्हनेस थोडा वाढत जातोय, कारण जर का तुम्ही स्वतःला अपडेट ठेवलं नाही टेक्नॉलॉजी रिलेटेड आस्पेक्ट्सबद्दल, तर तुम्हाला जॉब मिळणे कठीण आहे. तर तुम्ही तुमचं टेक्निकल नॉलेज सतत अपग्रेड ठेवा. तुम्ही ज्या फील्डमध्ये तुम्हाला जॉब करायचं आहे त्या फील्डमधलं तुमचं नॉलेज, तुमचं जनरल नॉलेज, हे सगळं तुम्हाला उपयोगी येतं नंतर.
सर, एवढी छान माहिती देता देता आज या कार्यक्रमाचा शेवट करताना तुम्ही सगळ्या माझ्या विद्यार्थी असतील किंवा तरुण असतील यांना काय संदेश द्याल?
मी एवढा संदेश देईन की आपल्याकडे जी काही तंत्रज्ञान आहे किंवा जी काही टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, आता गावागावात मोबाईल्स आहेत, तुम्हाला इंटरनेटचा ॲक्सेस आहे, तर तुम्ही तुमचा नॉलेज बेस वाढवा. तुम्ही ज्या कुठच्या फील्डमध्ये तुम्ही तुमचं एज्युकेशन कंप्लीट केले त्या फील्डमधल्या संधी शोधा, त्या कोणत्या कंपन्या त्या फील्डमधले जॉब्स देतात त्यांना फाइंड आउट करा आणि मग तुम्ही अप्लाय करा. दुसरी गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन, जी मी सुरुवातीपासून सांगत आलोय की कम्युनिकेशन हा सुद्धा एक महत्त्वाचा आस्पेक्ट आहे. तर तुमचं कम्युनिकेशन स्ट्रॉंग करा, कारण इंग्लिश कम्युनिकेशन हे तुम्हाला जॉबसाठी कायम लागणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे. आणि टेक्नॉलॉजीचा वापर करा, कारण तुमचं सगळं तुमच्या म्हणजे everything is at your finger tips. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं एखाद्या कंपनीच्या जॉब ॲक्सेस करू शकता, अप्लाय करू शकता. I mean टेक्नॉलॉजीचा पूर्णपणे वापर करणे हाच मी एक सल्ला देईन.
तर एकूणच एवढी छान माहिती, खाजगी क्षेत्रात जर काम करायचं संधी हवी असेल तर कशा प्रकारे प्रयत्न करावे याबद्दल तुम्ही खूप छान अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद. ओके.
मला तुम्ही तुमच्या मंचावर बोलून मला मुलाखत देण्याची संधी दिल्याबद्दल आभार.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.
श्रोते हो, तुम्हाला आजची ही मुलाखत कशी वाटली? त्याचबरोबर आमचे नवनवीन कार्यक्रमांच्या क्विक अपडेट्ससाठी FB, Insta आणि ट्विटरच्या आमच्या आकाशवाणी पेजला नक्की फॉलो करा. आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आमच्या व्हॉट्सअप नंबर थ्रू. आमचा नंबर आहे 9403573485. मी नंबर पुन्हा एकदा सांगते, 9403573485. चला तर श्रोते हो, यशोमार्ग या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच, तोपर्यंत नमस्कार.